मित्र हो, आपल्याला राष्ट्रवादीच्या नेत्या आणि शरद पवारांच्या कन्या सुप्रिया सुळे यांचं एक विधान आठवत असेल किंवा त्यांचं एक वक्तव्य आठवत असेल, अकेला देवेंद्र क्या करेगा. आता या अकेला देवेंद्रने बऱ्याच गोष्टी त्याच्या या आधीच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात केल्या आहेत, त्या काही राजकीय गोष्टींमध्ये मी जाणार नाही. पण एक मुख्यमंत्री किंवा एक नेता किती ठिकाणी स्वतःला ऑक्युपाय करून काय काय गोष्टी करतोय हे आज वाहिन्यांवरच्या काही बातम्या पाहिल्यानंतर आपल्या लक्षात आलं असेल. आता यातली पहिली बातमी जी आज दिवसभर सकाळी दाखवली जात होती वाहिन्यांवर, ती होती की सुप्रिया सुळे यांच्या लेकीचं लग्न, रेवती सुळे यांचं लग्न नागपूरमधल्या एका धनाढ्य उद्योगपतींशी जुळलेलं आहे. सारंग लखानी असं त्यांचं नाव. हे एका बाजूला देवेंद्र फडणवीसांनी घ जुळवलंय असं वाहिन्यांवरच्या बातम्यांमधून आपल्याला समजत होतं. या वृत्ताचा जो काही पुरावा आहे किंवा ज्या काही गोष्टी आहेत त्या अजून तरी समोर आलेल्या नाही आहेत. मग अकेला देवेंद्र लग्नही जमवतोय आणि अकेला देवेंद्र दुसऱ्या बाजूला जे ठाकरे आता विळ्या भोपळ्यासारखं वैर देवेंद्र फडणवीसांशी आणि भाजपशी घालतायत त्या ठाकरेंना सत्तेसाठी आपल्या बाजूलाही घेतोय. आणि त्यामुळेच चंद्रपूरमध्ये जे वाटत होतं की आता इथे भाजपची सत्ता येणं कठीण आहे, इथे जर सत्ता आली तर काँग्रेसची येईल आणि तिथे काँग्रेसचा महापौर बसेल, हे सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी उलटवून दाखवलेलं आहे. हे सगळं करताना देवेंद्र फडणवीसांच्या नेमकं डोक्यात काय काय आहे आणि काय करावं यासाठी देवेंद्र फडणवीसांनी नेमकं काय नियोजन केलेलं आहे मी आपल्याला यथाशक्ती या व्हिडिओमध्ये समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्रो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल time Maharashtra. मित्र हो, जसं मी आपल्याला म्हटलं तसं सुप्रिया सुळे म्हणाल्या होत्या की अकेला देवेंद्र क्या करेगा. आता या अकेला देवेंद्रने चंद्रपूरमधली सत्ता ज्या पद्धतीत उलटवलेली आहे आणि जे काही आपल्या सहकाऱ्यांकडून करवून घेतलेलं आहे ते इतकं अद्भुत आहे की एकाच वेळेला तीन ते चार लोकांना जो द्यायचा तो संदेश दिलेला आहे. आता या संपूर्ण म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका किंवा विधानसभेच्या निवडणुका यामध्ये ठाकरेंचं पुरतं पानिपत झालेलं आहे आणि त्यानंतर सुद्धा म्हणजे विधानसभेला पानिपत झाल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी दोन्ही भाऊ एकत्र आले.
त्यावेळेला तर त्यांचं दुप्पट पानिपत झालंय. अशी स्थिती आपल्याला बघायला मिळते. मुंबईचा अपवाद आपण थोडा सोडूया, कारण मुंबईमध्ये ठाकरेंनी बरी कामगिरी केली आहे, पण इतर जर आपण बाकी जागांचा जर विचार केला तर तिथे ठाकरेंचं पानिपत होताना दिसतंय. राज्यातल्या छोट्या जिल्ह्यामध्ये म्हणजे सिंधुदुर्गमध्ये ठाकरेंना किंवा ठाकरे सेनेला उमेदवार मिळत नव्हता, ही वस्तुस्थिती आहे. आता ही गोष्ट एका बाजूला सिंधुदुर्गमध्ये घडते की त्यांना उमेदवार मिळत नाहीये आणि दुसऱ्या बाजूला चंद्रपूरमध्ये जो काही सत्तेचा घोळ काँग्रेसने आणि ठाकरेंनी मिळून घातला त्यातून भाजपने आपली सत्ता बनवून भाजप मोकळी झालेली आहे. आता भाजपने इथे जो महापौर पदाचा उमेदवार आपला जिंकवून आणलाय त्यासाठी चौतीसचं मताधिक्य गरजेचं होतं, कारण ही जी संपूर्ण महापालिका आहे तिची एकूण संख्याबळाची सं जी क्षमता आहे ती आहे सदुसष्ट आणि त्यासाठी चौतीस हा तिथला मॅजिक फिगर होता. पण चौतीस या मॅजिक फिगरला हाताळताना संगीता खांडेकर यांना यांना विजयी केलेला आहे भाजपने, त्या भाजपच्या आहेत आणि त्या आता महापौर होत आहेत. त्या महापौर होण्यासाठी काँग्रेसमधले म्हणजे ते होऊ नये म्हणून दोन काँग्रेसमधले गट प्रयत्न करत होते. त्यापैकीचा एक सगळ्यात वरचढ गट होता तो होता विजय वडेट्टीवारांचा. पण वडेट्टीवार आणि धानोरकर हे दोन्ही काँग्रेसचे इथले जे नेते आहेत ते भांडत राहिले, त्यांचं भांडण दिल्लीपर्यंत पोचलं आणि त्यानंतर शेवटी काँग्रेस ज्या स्वभावाप्रमाणे, ज्या गुणांप्रमाणे आणि अवगुणांप्रमाणे गेली अनेक वर्ष राज्यात वावरते, देशात वावरते, तेच आज त्यांच्या अंगलट आलं. हे दोन्ही स्थानिक नेते भांडत राहिले आणि त्यांच्या भांडणातून हाती काहीच लागलं नाही. यापैकीचे अठरा नगरसेवक हे विजय वडेट्टीवार यांच्याकडे होते, तेही काँग्रेसचेच होते आणि काही नगरसेवक धानोरकर बाईंकडे होते. त्यामुळे कोणाचा गट अधिक प्रबळ याचं भांडण थेट दिल्लीत पोचलं. पण व्हायचं ते म्हणजे दिल्लीत काय गेलं काँग्रेसचं तर काय होतं हे आपल्याला माहिती आहे, कारण राहुल गांधींचे जे काही दरबारी नेते आहेत ते ज्या पद्धतीत काही गोष्टी घडवायच्या आहेत त्याच पद्धतीत घडवतात. वेणुगोपाल हे त्यात सगळ्यात आग्रही असतात. आता या संगीता खांडेकर ज्या विजयी झालेल्या आहेत त्यांना बत्तीस मतं पडलेली आहेत, कारण काँग्रेसकडे एकूण एकतीस मतं गोळा झाली होती. काँग्रेसचे स्वतःचे सत्तावीस लोक निवडून आले होते आणि त्यांनी एका आघाडीशी, जी आघाडी आहे जनविकास आघाडी, निवडणुकीपूर्वी त्यांनी त्यांच्याबरोबर युती केली होती, त्यांचे तीन लोक होते, म्हणजे ते तीस लोक झाले होते आणि अधिक त्यांना दोन लोकांची साथ मिळत होती. पण ह्या सगळ्या गोष्टीचा जर आपण विचार केला तर आता एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे. इथे संदीप गिरे नावाचे जे नेते आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे, यांनी परस्पर जे आपल्याला हवं तसा निर्णय घेऊन टाकला बघा. आणि हा निर्णय झालाय हे दिल्लीत सकाळी बसून प्रातःकालीन पत्रकार परिषद करणाऱ्या संजय राऊत यांच्या गावीही नव्हतं. गावी नव्हतं का ते मी आपल्याला सांगतोय. संजय राऊत काय म्हणतात बघा.
सर, चंद्रपुरातल्या सत्ता नाट्याचा आज शेवटचा दिवस आहे. महापौर पदाची निवडणूक आज होईल आणि सर्वांच्या नजरा आहेत त्या ठाकरेंचे नगरसेवक काय भूमिका घेणार याकडे.
नाही नाही भूमिका स्पष्ट आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट सूचना चंद्रपूरच्या आमच्या पदाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. एक वेळ विरोधी पक्षात आपल्याला बसावं लागलं तरी चालेल, पण भारतीय जनता पक्षाला मदत होईल किंवा भारतीय जनता पक्षाची सत्ता स्थापन होईल अशा प्रकारची कोणतीही पावलं किंवा भूमिका आपल्याला घेता येणार नाही. त्याच्यामुळे भूमिका स्पष्ट आहे.
आता आपण पाहिलं संजय राऊत काय म्हणाले. आता आपण बघूया की जे उपमहापौर झाले, कोण उपमहापौर झाले? उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे प्रशांत दानव हे उपमहापौर झाले. त्यांचा पहिला कार्यकाळ असणार आहे सव्वा वर्षाचा आणि दुसरा कार्यकाळ असणार आहे दुसऱ्या कोणत्या महापौरांचा, उपमहापौरांचा, तो सव्वा वर्षाचा. पण आता प्रशांत दानव काय म्हणतात ते पण बघा.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांची शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची युती झालेली होती आणि या युतीमध्ये महापौरांचा कॅन्डिडेटसुद्धा ठरलेला होता आणि उपमहापौरांचासुद्धा कॅन्डिडेट ठरलेला होता. त्यामुळे दोन्ही उमेदवार विजयी झालेले आहेत.
बघितलं, म्हणजे संजय राऊत म्हणतायत त्याच्यापेक्षा प्रशांत दानव एकदम वेगळं म्हणतायत. आता आपण इथल्या इथल्या ज्या नेत्या आहेत, सुषमा अंधारे ज्यांच्याकडे या नेतृत्वाची जबाबदारी दिलेली आहे, त्या काय म्हणतायत तेही बघा.
चंद्रपूर महापालिकेच्या संदर्भाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने सत्तेत सामील होत भाजपासोबत राहण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय संपूर्णतः स्थानिकचा निर्णय आहे. चंद्रपूरमध्ये संदीप गिरे यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढल्या गेल्या होत्या. विशेष संदीप गिरे आणि स्थानिकच्या सगळ्या लोकांनी काँग्रेससोबत बोलण्याचा प्रथम प्राधान्याने प्रयत्न केला आणि काँग्रेसला म्हणजे अगदी शिवसेनेला आपण उपमहापौर पद दिलं तरी चालेल आणि आम्ही आपल्यासोबत यायला तयार आहोत अशी आपली अगदी ओपन टू हार्ट आपण त्यांना निमंत्रण दिलेलं होतं. मात्र स्थानिकचं जे नेतृत्व आहे, विशेषतः प्रतिभाताई धानोरकर वगैरे या सगळ्या मंडळींचा काही गोंधळ संपत नव्हता. अशा वेळेला आमच्या संघटनेमध्ये स्थानिक पातळीवर विस्कळीतपणा येऊ नये यासाठी संदीप गिरेंनी ती घेतलेली भूमिका ही भूमिका त्यांनी माझ्याशी चर्चा केलेली आहे आणि मी एकूण तिथलं स्थानिकचं जे समीकरण आहे आणि ती स्थिती आहे ती सन्मान्य पक्षप्रमुखांना सुद्धा व्यवस्थितपणे कळवलेली आहे. त्यामुळे संदीप गिरेंच्या आणि आमच्या भूमिकेत कुठेही विसंवादी वातावरण आहे असं समजण्याचं काही कारण नाही.
लक्षात आलं तुम्हाला उद्धव ठाकरे यांच्या सेनेचा जो काही गोंधळ सुरू होता तो गोंधळ किती पराकोटीचा होता हे आपल्याला याच्यातून दिसून आलं. उद्धव ठाकरे यांच्या चाणक्यांना किंवा त्यांच्या थिंक टँकमधल्या महत्त्वाच्या भिडूला असं वाटत होतं की ठाकरेंनी भाजपबरोबर जायला नको. पण आता उद्धव ठाकरे असो किंवा राज ठाकरे असो, यांना आता कळून चुकलेलं आहे की सत्तेच्या बाहेर राहणं हे काही आपल्या फायद्याचं नाही आहे. त्यामुळे राज ठाकरे कल्याण डोंबिवलीमध्ये एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेबरोबर गेले. त्याचप्रमाणे ठाण्यामध्ये पण त्यांनी आपल्याला ज्या पद्धतीत काही पत्ते टाकायचे होते तसे टाकले. उल्हासनगरमध्ये जे करायचं होतं ते केलं. आता राज ठाकरे यांनी जे काही केलंय ते बघून उद्धव ठाकरेंनाही धक्का बसला होता थोड्याफार प्रमाणात. आणि संजय राऊत म्हणाले की ठाकरेंनी राज ठाकरेंनी जे केलं ते चांगलं नाही केलं. पण आता जर राज ठाकरेंनी केलं ते चांगलं नाही केलं तर उद्धव ठाकरेंनी जे केलं ते चांगलं आहे की अत्यंत वाईट आहे याचा विचार राऊतांना करावा लागणार आहे. ते मी का सांगतोय, कारण रोजची सकाळची पत्रकार परिषद घेऊन आपली शिवसेना किमान धुकधुक म्हणून I C यूमध्ये जिवंत ठेवण्याचं काम संजय राऊत करत असतात, पण त्यांच्याकडे आलेला इनपुट सुद्धा चुकीचा होता हे आज माध्यमांसमोर राज्यातल्या आणि देशातल्या स्पष्ट झालेलं आहे. कारण उद्धव ठाकरे यांनाही सत्ता हवी आहे, राज ठाकरे यांनाही सत्ता हवी आहे आणि या सत्तेमध्ये जे खालचे नेते आहेत, स्थानिक नेते, त्यांची एक भावना अशी झालेली आहे की संजय राऊतांना काय आहे, ते सकाळी उठतील आणि जे वाटेल ते बोलत बसतात, पण इथे खाली आम्हाला रुपयाचा निधी मिळत नाही, आमची कामं होत नाहीत, आमच्याकडे कार्यकर्ते असलेले कार्यकर्ते निघून जात आहेत. या सगळ्या समस्या संजय राऊतांना भेडसावत नाहीत, कारण संजय राऊत हे दरबारी नेते आहेत, ते काही लोकांमधून निवडून येत नाहीत. त्यामुळे लोकांमधून निवडून येणाऱ्या नेत्यांच्या समस्या या संजय राऊतांना कळू शकणार नाहीत. हा, ते पक्षाचे मोठे नेते आहेत, ते संघटनात्मक पातळीवर काम भले करत असतील पद म्हणून, पण लोकांमधून निवडून येण्याच्या ज्या वेदना, ज्या समस्या, जे दुःख आणि जे कष्ट ते संजय राऊतांच्या वाट्याला आलेले नाही आहेत, ही आत्ता साध्या शिवसैनिकांमधली भावना आहे. आणि त्यामुळेच जे चंद्रपूरमध्ये घडलं ते काय आहे, तर या सुधीर मुनगंटीवारांनी गेले काही दिवस नव्हे काही महिने देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात एक आघाडी उघडलेली आहे. ते खुलेपणे देवेंद्र फडणवीसांनी घेतलेले निर्णय किंवा भाजपने घेतलेल्या निर्णयांवर टिप्पणी करत असतात. ही टिप्पणी फडणवीसांना लागणारी, बोचणारी, टोचणारी असते. पण तरीही या निवडणुकीची सूत्र ही सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे देताना देवेंद्र फडणवीसांनी त्यांना मोकळीक दिली होती आणि त्यामुळे आपल्या विरोधात वक्तव्य करणाऱ्या, आपली कोंडी करणाऱ्या, आपल्याला अडचणीत आणणाऱ्या एका ज्येष्ठ सहकार्याला सुद्धा गो अहेड करून भाजपचा महापौर कसा बसेल याची व्यूहरचना ही देवेंद्र फडणवीसांनी केलेली होती. आणि आत्ता त्याच देवेंद्र फडणवीसांनी, जसं मी आपल्याला म्हटलं तसं, कल्पवृक्ष कन्या असलेल्या सुप्रिया सुळे यांच्या लेकीचा विवाह सुद्धा ठरवलेला आहे नागपूरमधल्या एका उद्योगपतींशी, असं मी नाही सांगत आहे, अनेक मराठी वाहिन्या असं म्हणतायत की हा विवाह सोहळा जो काय आहे तो निश्चित करण्यामध्ये, त्याची बोलणी करण्यामध्ये देवेंद्र फडणवीस आणि नितीन गडकरींचा सहभाग आहे. मी वृत्तवाहिन्यांनी दाखवलेल्या बातमीवर फक्त काय करू शकतात देवेंद्र फडणवीस हे सांगतो. आता हे जे सारंग लखानी आहेत ना, हे नागपूरमधले प्रचंड मोठं असं व्यावसायिक आणि उद्योग विश्वातलं एक मोठं नाव आहे आणि त्यामुळे या सारंग लखानी बरोबर रेवती सुळे यांचा विवाह होणार आहे. तो विवाह याच वर्षी होईल असं सांगितलं जातंय. आता हा विवाह सोहळा जो काय आहे ज्या सारंग बरोबर ठरलेला आहे, हा सारंग नुसता उद्योगपती नाहीये, तर सारंग हा उत्तम बॅडमिंटन खेळतो. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या स्पर्धांमध्ये तो सहभागी झाल्याचं वृत्तही काही वृत्तवाहिन्यांनी दिलेलं आहे. रेवती सुळे ही लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून पदवी घेऊन आलेली आहे, उच्च शिक्षित आहे. ती एरवी इतर सेलिब्रिटींच्या मुलींसारखी किंवा मुलांसारखी फार काही सोशल मीडियावर वावरत नसते, पण मागच्या लोकसभेच्या निवडणुकीला ती आपल्या आईला मदत करताना बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये दिसली. आणि आत्ता रेवती सुळेच्या लग्नाबद्दल याच्या आधीही काही बातम्या आल्या होत्या, तिच्या स्थळांबद्दल काही चर्चाही झाल्या होत्या, पण त्या समाज माध्यमांवर होत्या. आता हे लग्न जुळल्याची बातमी ही वाहिन्यांनी दिलेली आहे आणि त्यामागे देवेंद्र फडणवीस आहेत. आता देवेंद्र फडणवीस एका बाजूला हे करतायत, दुसऱ्या बाजूला चंद्रपूरमध्ये आपला महापौर बसवतायत आणि तिसऱ्या बाजूला अमित शहांबरोबर बोलणी करत काल रात्री उशिरापर्यंत सुनेत्रा पवार यांच्या राष्ट्रवादीचं काय करायचं याची चाणक्य नीती सुद्धा लढवत आहेत. आता हे मी आपल्याला का सांगतोय चाणक्य नीती म्हणून, कारण सुनेत्रा पवारांनी आज आपला कार्यभार स्वीकारलेला आहे उपमुख्यमंत्रीपदाचा, पण त्याच वेळेला सुनेत्रा पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष हा आता पवारांकडे जाऊ द्यायचा आहे, तो पवार कुटुंबामध्ये विलीन करायचा आहे, म्हणजे पक्ष आणि राजकारण म्हणून, की सुनेत्रा पवार यांचं नेतृत्व वेगळ्या स्वरूपात सतत लोकांसमोर ठेवायचं आहे, या सगळ्याचा निर्णय हा सुद्धा दिल्ली दरबारी बसून अमित शहांबरोबर देवेंद्र फडणवीस घेताना आपल्याला दिसत आहेत. आणि त्यामुळे सुप्रिया सुळे जे म्हणतायत की अकेला देवेंद्र क्या करेगा, त्या अकेला देवेंद्रने सुप्रिया सुळेंनाच दाखवून टाकलेलं आहे की त्यांनी त्यांच्याशीच संबंधित तीन वेगवेगळी कामं, म्हणजे सुनेत्रा पवार या सुप्रिया ताईंच्या भाऊजाई आहेत, अजितदादांच्या पत्नी आहेत त्या, रेणुका रेवती ही त्यांची मुलगी आहे, आणि जो पक्ष त्यांच्यामध्ये विलीन करून हवा आहे तो तर सुप्रिया सुळेंच्या दमलेल्या बाबांसाठी त्या पक्षाचं विलिनीकरण हे गरजेचं आहे. कारण मी आपल्याला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, राज्यसभेच्या निवडणुकीसाठी आणि पवार पुन्हा निवडून येण्यासाठी हे दोन्ही पक्ष एकत्र होणं गरजेचं आहे. मग या अशा सगळ्या परिस्थितीमध्ये एकट्या देवेंद्र फडणवीसांनी तीन ते चार वेगवेगळ्या मोहिमांवर आपलं काम फते केलेलं आहे. हां, आणि जाता जाता जे सुधीर मुनगंटीवार अत्यंत पोटतिडकीने बोलत असतात देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात किंवा त्यांच्या धोरणांच्या बाबतीत टिप्पणी करत असतात, त्या मुनगंटीवारांना सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी द्यायचा तो संदेश दिलेला आहे. आत्ता ठाकरेंना सत्ते वाचून राहता येत नाहीये, त्यांना करमत नाहीये आणि त्यामुळे दोन्ही भाऊ हे सत्तेपासून वंचित असल्यामुळे त्यांचं वंचितपण आपल्या कसं पथ्यावर पाडून घ्यायचं याची रणनीती सुद्धा या देवाभाऊने आखलेली आहे. आता अर्थात देवाभाऊंची ही सगळी रणनीती त्यांचे सहकारी आणि त्यांच्याबरोबरचे त्यांचे ज्येष्ठ नेते किती वेळ कायम ठेवू देतात किंवा दिल्लीतले दिल्लीश्वर सुद्धा देवाभाऊंना किती घरं पुढे चाल करू देतात हे बघणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, अकेला देवाभाऊ क्या करेगा किंवा अकेला देवेंद्र क्या करेगा असं म्हणणाऱ्या सुप्रिया सुळेंना फडणवीसांनी आपल्या करणीतून उत्तर दिलंय का? आणि सुप्रिया सुळे या फक्त कथनीचीच कास धरत बसले आहेत का? आपल्याला काय वाटतंय आपण या व्हिडिओच्या खालच्या इनबॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा. आपण कळवलेल्या मतांवर आपला पुढचा व्हिडिओ येणार आहे. धन्यवाद.